जळगाव: अवकाळी पावसामुळे टरबूज पिकाचे नुकसान, शेतकरी चिंतेत. भडगाव येथील टोणगाव शिवारातील शेतकरी संजय लालचंद परदेशी यांनी काही महिन्यांपूर्वी पपई पिकासोबतच टरबूज पिकाची लागवड केली होती. टरबूज पिकावर खर्च करून कठोर परिश्रमाने टरबूजाची बाग फुलवली होती. मात्र हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावला आहे. अवकाळी पावसाचा मोठा फटका शेतकऱ्याच्या टरबूज पिकाला बसला आहे. अवकाळी पावसामुळे टरबूज पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. टरबूज पिकावर केलेला खर्चही निघाला नाही, मेहनतही वाया गेली. शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे, असे मत यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. तात्काळ टरबूज पीक नुकसानीचा पंचनामा करण्यात यावा, अशी मागणी भडगाव येथील नुकसानग्रस्त शेतकरी संजय लालचंद परदेशी यांनी केली आहे.
मी भडगाव मी माझं नाव संजय लालचंद परदेशी. मी भडगाव तालुक्यातील टोणगाव शहरातील शेतकरी बोलत आहे. मी दोन एकर क्षेत्रावर टरबूजची लागवड केली होती पंधरा मार्चला, पण त्याला सव्वा ते दीड लाख रुपये खर्च झाला, पण हाती सर निराशा झाली. अवकाळी पावसाने पूर्ण झोडपून काढल्यामुळे त्या त्या मालाला भावही नाही आणि तो माल कोणी घ्यायला तयार पण नव्हता. अवकाळी पावसामुळे खूप माझं पूर्ण टरबूज या पिकाचं पूर्ण नुकसान झालं. मला शासनाकडून काहीतरी आर्थिक मदत मिळावी ही विनंती करतो. आणि
किती वर्षाचं राहतं आहे पीक, किती महिन्याचं राहतं?
हे ते तीन महिन्याचं पीक असतं, नव्वद दिवसाचं. आणि टरबूज त्याला आपण लहानचं मोठं करतो आणि त्याला मोठं केल्यानंतर निसर्गाने घात केला, त्याच्यामुळे माझं पूर्ण दोन एकर क्षेत्राचं टर क्षेत्रावरील टरबूज वाया गेलं,
म्हणजे डॅमेज झाला का पूर्ण ते?
पूर्ण डॅमेज झालं.
मग पर्यायी ते ब रोटर मारावं लागलं तुम्हाला.
पण मग मग ते खराब झाल्यामुळे त्याला रोटर मारावं लागलं. पूर्ण शे दोन एकर क्षेत्रावर रोटर मारलं.
तुमची शासनाकडे काय मागणी मग?
शासनाकडे काहीतरी प पंचनामा शासनाने करावा आणि नुकसान भरपाई जी शासनाच्या वतीने होते ती मिळायला पाहिजे.